हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघूया शिवा या मालिकेचा 16 जानेवारीचा एपिसोड रिव्ह्यू. आजच्या भागात एक गाडी येते आणि गाडीतून एक आजी उतरतात आणि बोलतात, अरे लेकरा थांब रे जरा, नको करू असं. तेव्हा एक बाबांना आतमधून कोणीतरी ढकलून देतात, ते बाबा खाली पडतात. त्या आजी बोलतात, अरे लेकरा थांब रे, नको असं करू, आणि रडतात. तेव्हा शिवा मागून येत असते आणि बोलते, ए थांब रे थांब. तेवढ्यात ती गाडी पुढे चालली जाते. तेव्हा त्या शिवा आजीला हात पकडतात आणि खाली बसवतात आणि ते पडलेल्या बाबांना धावत जाते आणि उचलायला जाते. तेव्हा शिवा खाली बसून त्या बाबांचा हात पकडते. तेवढ्यात दुसरा हात शिवा, तेव्हा शिवाने पकडलेला दुसरा हात आशू पकडतो. तेव्हा शिवा आशूकडे बघतच राहते. तेव्हा आशू आणि शिवा त्या आजोबांना उचलतात. तेव्हा आशू बोलतो, या आजोबा सावकाश. आशू आणि शिवा त्या आजोबा आजींना एका कठड्यावर बसवतात. तेवढ्यात आशू आपल्या गाडीकडे पळत जातो आणि पाण्याची बॉटल आणतो आणि त्या आजोबांना देतो. तेव्हा आशू बोलतो, काय झालं नक्की? तेव्हा शिवा बोलते, अरे मी मागणं येत होते तेव्हा एक मोठी गाडी आली आणि यांना कोणीतरी गाडीतून ढकललं आणि त्यांचं सामानही बाहेर फेकलं, मला कळलंच नाही. तेव्हा आशू विचारतो, कोण होतं? तेव्हा शिवा बोलते, नाही माहिती, मी आले आणि गाडी थांबली तेवढ्यात ती गाडी निघून गेली होती. तेव्हा शिवा बोलते, आजी ते कोण होते आणि का गेले? तेव्हा आजी बोलते, कोणी परकं असतं तर तक्रार केली असती, पण इथल्या पोटच्या गोळानेच आम्हाला वेगळं केलं आहे. तेव्हा शिवा बोलते, म्हणजे? तेव्हा आजोबा बोलतात, आमच्या चिरंजीवाचेच प्रताप आहेत हे सगळे. तेव्हा आशू म्हणतो, तुमच्या मुलाने हे सगळं केलं. तेव्हा आशू शिवाकडे बघतो. तेव्हा ते बाबा बोलतात, ओझं झालो आहोत ना आम्ही, ओझं. तेव्हा बाबा बोलतात, वृद्ध आश्रमात पाठवायला निघाला होता, तू मला एक सांग, आम्ही आमच्याच घरातून बाहेर का जायचं? आम्ही जायला नकार दिला, मग तो असा वागला आमच्यासोबत, त्यांनी आम्हाला घराच्या बाहेरच काढलं. आणि ते आजोबा रडायला लागतात. तेव्हा आशू बोलतो, मला एक गोष्ट सांगा, त्याला तुम्हाला वृद्धाश्रमात का पाठवायचं आहे पण? तेव्हा आजोबा बोलतात, अरे हे काय आता नवीन राहिलं आहे का? प्रायव्हसीच्या नावाने असे आईवडील त्यांना नको होतात. मग ज्या आईबापांनी त्यांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, हवं ते दिलं, मागेल ते दिलं आणि कर्तव्य करायची वेळ आली की हे असं करतात. तेव्हा शिवा बोलते, कसलं कर्तव्य? तेव्हा आजी बोलते, अगं यांना एक मोठा आजार झाला आहे आणि त्यावर उपचार करायचा आहे आणि खर्चही वाढला आहे. तेव्हा या दोघांनी हात वर केले. तेव्हा ते बाबा बोलतात, हो जाऊ दे गं, आपण हे सगळं आता नशिबावर सोडून देऊ. तेव्हा शिवा बोलते, तुमच्या मुलाचा बेजबाबदारपणाचा दोष तुमच्या नशिबावर देऊ नका तुम्ही. तेव्हा शिवा बोलते, मला सांगा तुमच्या घराचा पत्ता कुठे? तेव्हा आजी आणि आजोबा बोलतात, नको नको नको. तेव्हा शिवा बोलते, हे बघा, तुमचा हक्क, तुमचं घर तुमच्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. तेव्हा आशू बोलतो, आजोबा आपण तुमच्या घरी चाललोय, चला. तेव्हा आजोबा बोलतात, ऐक रे. तेव्हा आशू आणि शिवा त्यांना हात धरून गाडीत बसवतात. इकडे कीर्ती आणि सुहास काही डिझाईन फायनल करत असतात. तेवढ्यात भाऊ येतात. तेव्हा कीर्ती म्हणते, भाऊ ते डिझाईन फायनल केले, तुम्ही एकदा बघून घ्या ना. त्यावर भाऊ बोलतात, अगं केलं आहे ना तुम्ही. तेव्हा कीर्ती बोलते, भाऊ प्लीज, आणि आई आई म्हणून आवाज देते आणि बोलते, अगं इकडे ये. तेव्हा कीर्ती बोलते, आई हे बघ, हे डिझाईन फायनल केले, तुम्ही दोघे एकदा बघून घ्या. तेव्हा सीताई बोलते, छान आहे, छान आहे की डिझाईन. तेव्हा भाऊ ती डिझाईन बघायला घेतात. पत्रिकेचं डिझाईन बघून भाऊ काहीच नाही बोलत. तेव्हा सीताई बोलते, काय झालं? त्यावर भाऊ बोलतात, नाही काही नाही, आणि कीर्तीकडे देतात. तेव्हा कीर्ती म्हणते, म्हणजे हे फायनल करून टाकतो आता. आणि कीर्ती विचारते, किती पत्रिका लागतील? तेव्हा भाऊ मनात बोलतात, आशू तुझ्या या निर्णयामुळे एक भलतंच नाव तुझ्या नावासमोर जोडलं जाणार. काय करतोयस हे तू? इकडे ते आजोबा आणि आजीचे सून आणि मुलगा काहीतरी घरात बोलत असतात की जेवायला जाऊ नको, बाहेर जाऊ जेवायला म्हणून. तेवढ्यात बाहेरनं शिवा दरवाजा ठोकवते. तेव्हा तो मुलगा आईवडिलांना दारात बघून म्हणतो, तुम्ही इथे, तुम्हाला तर मी. तेवढ्यात शिवा पुढे येते आणि दरवाजा अडवते. तेव्हा शिवा म्हणते, घराबाहेर काढलं होतं ना, घरातनं बाहेर एकदा दारावरची पाटी तरी वाचायची. आणि बोलते, या आजी. तेव्हा आशू आणि शिवा त्या दोघांना घरात घेऊन येतो. तेव्हा त्यांचा मुलगा बोलतो, अरे कोण आहात कोण तुम्ही, काय चाललंय काय? तेव्हा आजोबा आजींची सून पण खाली येते आणि विचारते, हे का आलेत आणि हे कोण आहेत? तेव्हा आशू बोलतो, आम्ही कोण आहोत याच्यापेक्षा हे दोघं तुम्हाला किती महत्त्वाचे आणि यांचं तुम्हाला किती महत्त्व आहे ते महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही त्यांना घराबाहेर काढलं, तुम्हाला काहीच वाटलं नाही का? तेव्हा आजीची सून बोलते, हे बघा, हे आमच्या घरचं प्रकरण आहे. तेव्हा शिवा बोलते, तुम्ही ते आणलं ना रस्त्यावर. तेव्हा शिवा बोलते, आजी किचन कुठे? तेव्हा आजी किचन दाखवतात. तेव्हा आजी आजोबाचा मुलगा बोलतो, काय चाललंय? तेव्हा आशू बोलतो, काय का चाललंय ते कळेल, थांबा. तेव्हा शिवा त्यांना पाणी आणून देते. तेव्हा आजींची सून म्हणते, हे असं काय स्वतःचंच घर असल्यासारखं वावरतायत आणि आहेत तरी कोण तुम्ही, समाजसेवक? तेव्हा शिवा बोलते, कुणासाठी काहीतरी करायचं असल्यासाठी समाजसेवा करण्याची गरज नाही आहे, माणूस असला ना तरी चालतं. तेव्हा आजीचा मुलगा बोलतो, मग काय आम्ही माणसं नाही आहेत का? तेव्हा शिवा बोलते, आहात तुम्ही माणसं, माणुसकी आहेत तुमच्यात. आजोबांचं आजारपण काढावं लागेल म्हणून तुम्ही त्यांना घराबाहेर काढलं, हिंमत कशी झाली तुमची? इतकं आहे ना तर तुम्ही जा ना घराच्या बाहेर, निघा इथून. तेव्हा आजीचा मुलगा बोलतो, ए बघ ए, मुलगी आहेस ना म्हणून, नाहीतर. त्यावर आशू बोलतो, नाहीतर काय, नाहीतर काय रे, आणि तू मुलगा असून काय केलंस आईवडिलांसाठी? सांग ना, हे तुझे वडील लहानपणापासून त्यांनी तुला मोठं केलं, तुझा बोट धरून तुला चालायला शिकवलं, तुझ्या पायावर उभं केलं आणि तरीही असा वागलास? ते राब राब राबले तुझ्यासाठी, तुझ्यासाठी कष्ट केलेत का तुला चांगलं शिक्षण मिळावं म्हणून, तुझ्यावर चांगले संस्कार व्हावेत, तू मोठा व्हावा, स्वतःच्या पायावर उभा राहिलास ना स्वतःच्या पायावर उभा. त्यांनी तुला आधार दिला आणि जेव्हा त्यांना आधाराची गरज लागली तेव्हा तू त्यांना घराबाहेर काढलं. एका मुलाला जन्म देताना किती यातना होतात माहिती आहे तुला? तरी ती स्त्री त्या यातना सहन करते का? तिच्या बाळासाठी. जेव्हा तू यांना घराबाहेर काढलं ना तेव्हा त्यांना हाच प्रश्न पडला असेल की का त्या यातना सहन केल्या आपण, याच्यासाठी, या मुलासाठी. आणि तुम्ही का हो लग्न करताना विचार केला होता का की नवरा कसा आहे, किती शिकलेला आहे, घर कसं आहे, आईवडील आहेत का? केला होता ना तुम्ही. तेव्हा हा विचार डोक्यात नाही आला की या आईवडिलांमुळेच हा नवरा आहे.
त्यांच्यामुळे त्यांचं शिक्षण झालं आहे, हे घर त्यांच्यामुळेच आहे. तुम्हाला लाज नाही वाटली यांना घराबाहेर काढायची? तेव्हा शिवा बोलते, आता नुसतं मानाखाली घालून उपयोग नाही आहे, त्यांच्यासाठी ताट मानेने काही करता येत असेल ना ते सगळं करायचं. तेव्हा तुम्हाला कळेल की आपण याची कसर नाही भरून काढू शकत. आणि आता यापुढे आजोबांचा जो आजाराचा खर्च आहे ना तो सगळा तुम्हीच करायचा. आणि आम्ही घरातून बाहेर गेल्यानंतर जर यांना कोणी घराबाहेर काढलं तर मला दुसरी भाषा पण येते हां, लक्षात ठेवायचं. तेव्हा आजोबा आजींची सून बोलते, ताई माफ करा आम्हाला, आम्ही चुकलो. तेव्हा शिवा बोलते, आम्हाला नाही, त्यांची माफी मागा. तेव्हा त्यांचा मुलगा पण म्हणतो, माफ करा आम्हाला, चूक झाली आमची. तेव्हा शिवा बोलते, आजी आजोबा येतो. तेव्हा आशू आणि शिवा पाय पडायला खाली झुकतात आणि त्यांचा हात एकमेकांना टच होतो. तेव्हा शिवा आशूकडे बघते आणि स्माईल देते. तेव्हा आजी बोलतात, पोरी तुझा नवरा फार नशीबवान आहे. तेव्हा ते आजोबा बोलतात, तुम्ही दोघं एकमेकांना ओळखता? तेव्हा शिवा बोलते, हो. आणि आजी, तो नशीबवान हाच आहे. तेव्हा आजी बोलते, तुम्ही एकमेकांसाठीच बनला आहात आणि सर्वांचं भलं करणार आहात. तेव्हा शिवा आशूकडे बघून हसते. तेवढ्यात आशूला कोणाचा तरी फोन येतो. आशूला नेहाचा फोन आलेला असतो. आशू फोन बघतो आणि सायलेंट करतो आणि आशू बोलतो, येतो आम्ही आणि काळजी घ्या. तेव्हा बाहेर आल्यावर आशू शिवाला बोलतो, चला. तेव्हा शिवा म्हणते, आशू जरा ऐक ना, thank you. तेव्हा आशू बोलतो, का thank you कशाला? तेव्हा शिवा बोलते, तू आज वेळेवर आला आणि आजी आजोबांना आपण त्यांच्या घरी नेऊ शकलो, त्यांच्या मुलाला पण समज देता आली. तेव्हा आशू म्हणतो, दोघांनी मिळून केलं ना, मी थोडी एकट्याने केलं. तेव्हा शिवा बोलते, हां म्हणजे निमित्त काही पण असो, पण आपण दोघांनी एकत्र केलं काम आणि कोणाची तरी मदत केली. तेव्हा आशू बोलतो, शिवा काय आहे ना, तुला जेवढं वाटतं ना तेवढा मी वाईट नाही आहे. तेव्हा शिवा बोलते, मी असं कुठे म्हटलं? तेव्हा आशू बोलतो, नाही तुला असं वाटू शकतं की हा लोकांचा काहीच विचार करत नाही, ते त्या दिवशी मीटिंगमध्ये तुला तसं वाटू शकलं असेल. हा फक्त आपल्या कंपनीचाच विचार करतो, एम्प्लॉईजचा नाही. तसं नव्हतं, कामगारांचाही मी इक्वली विचार करतो. तेव्हा शिवा बोलते, नाही तू कामगारांचा विचार करतोस, कारण त्या दिवशी तू जे प्रेझेंटेशन केलं होतंस त्याच्यावर तुझा जास्त भर होता आणि त्याच्या नादात तू लोकांचा विचार केला नाही, एवढंच समजवायचं होतं मला. तेव्हा आशू म्हणतो, असेल तसंही असेल, तू म्हणतेस ते बरोबर असू शकतो, एनिवे येतो. तेव्हा आशू आणि शिवा जायला निघतात आणि एकमेकांकडे थोडा वेळ बघून थांबतात. तेव्हा आशू न बघितल्यासारखं करतो आणि गाडीत जाऊन बसतो. शिवा पण आपली बाईक स्टार्ट करते आणि ते दोघं विरुद्ध विरुद्ध दिशेने चालले जातात. इकडे कीर्ती आणि सुहास काहीतरी शॉपिंग करून येतात. तेवढ्यात कीर्ती बोलते, अरे सुहास ओपन कर ना गाडी आणि नंतर मोबाईलमध्ये बघत बस. तेव्हा सुहास बोलतो, थांब ना, एवढी काय घाई आहे? त्यावर कीर्ती बोलते, अरे पाय दुखले माझे, चल पटकन चल. तेव्हा सुहास बोलतो, असं काही 2 किलोमीटर चालत नाही आले. त्यावर कीर्ती बोलते, उघडशील. तेवढ्यात मागणं चंदन रिक्षावर येतो आणि त्यांना दोघांना बघतो. तेवढ्यात चंदन रिक्षातनं बाहेर उतरतो आणि कीर्ती आणि सुहासजवळ येतो. तेव्हा ते दोघं भांडत असतात की ए तू चेक करून येत जा हं गाडी. तेवढ्यात सुहासचं लक्ष चंदनकडे जातं आणि बोलतो, अरे यार आलं का मांजर आडवं. तेव्हा चंदन बोलतो, मांजर नाही बोका. तेव्हा चंदन बोलतो, काय मॅडम ओळखलं का? तेव्हा कीर्ती बोलते, तुला चांगलंच ओळखलं आहे मी, काय काम आहे? तेव्हा चंदन बोलतो, बोलायचं. तेव्हा सुहास बोलतो, ए पैसे मागत असशील तर अजिबात मिळणार नाही हे सांगून ठेवतो. तेव्हा चंदन बोलतो, पैसे नको आहेत साहेब मला, तुमचं खरं मला कळलंय. तेव्हा सुहास अडखळत बोलतो, काय काय खरं काय कळलंय आणि काय बोलतोस काय तू? तेव्हा चंदन हसतो आणि बोलतो, अहो चेहऱ्यावर दिसतंय तुमच्या. आणि कीर्तीला बोलतो, घाम पुसा जरा. तेव्हा कीर्ती बोलते, काय तमाशा लावलाय? तेव्हा चंदन बोलतो, तमाशा तर तुम्ही करून ठेवलाय शिवाच्या आयुष्याचा. तेव्हा कीर्ती बोलते, तू काय बोलतोयस तुझं तुला कळतंय ना? आणि तिच्यासोबत जे झालंय ती तिची कर्म आहेत. तेव्हा चंदन बोलतो, मॅडम सगळ्या गोष्टी जर कर्मानेच घडत असत्या तर त्या घराबाहेर तुम्ही दोघं असतात, शिवा नाही. आज तुमच्या कर्मामुळे शिवा अडकली या सगळ्यात. तिला घराबाहेर काढण्यात तुमचाच हात आहे हे मला कळलंय. तेव्हा सुहास बोलतो, किटी डार्लिंग माझे ना हात शिवशिवतायत याचा गळा दाबायला, मी याचा कधीही गळा दाबू शकतो. ए जरा खाल्ल्या मिठाला जाग. तेव्हा चंदन बोलतो, अहो पण मी शिवाचं मीठ खातोय, वो भी 100% शुद्ध, तुमच्यासारखं भेसळ नाही. तेव्हा सुहास बोलतो, म्हणजे आम्ही झोलर आहोत. त्यावर चंदन बोलतो, हे काय आता वेगळं सांगायला पाहिजे? आणि सुहास तुझ्या तर असं बोलून चंदनच्या अंगावर सुटणार. तेवढ्यात कीर्ती बोलते, सुहास थांब. तेव्हा कीर्ती बोलते, काय आरोप करतोयस, तुझं तुला कळतंय ना? तेव्हा चंदन बोलतो, कीर्ती मॅडम हे सगळं तुम्हीच केलंय हे मला माहिती आहे. त्यावर कीर्ती बोलते, काय पुरावे आहेत तुझ्याकडे आणि तुझ्या बोलण्यावर कोण विश्वास ठेवणार आहे? तेव्हा चंदन बोलतो, नाही बरोबर आहे, आत्ताचे पुरावे नाही आहेत माझ्याकडे, पण अगोदरचे आहेत. तुम्ही पाठवलेल्या पैशांचे पुरावे, बँक स्टेटमेंट, दिव्याला लग्नातनं पळवून नेण्यास तुम्ही कशी मदत केली त्याचे पुरावे आहेत माझ्याकडे. दाखवू? दाखवतो ना, पण घरी येऊन. त्यावर सुहास बोलतो, ए तू धमकवतोय आम्हाला? त्यावर चंदन हसून बोलतो, ऑफकोर्स धमकवतोय. त्यावर कीर्ती बोलते, हे जे प्रामाणिकपणाचं नाटक केलंयस ना ते बंद कर आणि किती पैसे पाहिजेत ते बोल. त्यावर चंदन बोलतो, मला तुमचे पैसे नको. त्यावर कीर्ती बोलते, का पुळका आलाय का शिवाचा? त्यावर चंदन बोलतो, हो, कारण शिवा एक चांगली मुलगी आहे आणि तिच्या या चांगल्या वागण्याचा तुम्ही गैरफायदा घेतायत. त्यावर कीर्ती बोलते, ऐक ना, नको अक्कल शिकवूस आणि तुला जे करायचे ते कर आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मागच्या वेळेसही तुला सांगितलं होतं, मी तुला आत्ताही तुरुंगात टाकू शकते. हं, टाकू का? त्यावर चंदन बोलतो, टाका ना, मला फरक नाही पडत, पण शिवाला प्लीज अडकवू नका कशात. त्यावर कीर्ती बोलते, कोण आहेस तू आणि तुझं का आम्ही ऐकू? नको तिथे लक्ष देऊ नकोस, कळलं? निघ आता. त्यावर सुहास बोलतो, उगाच आमच्या नादाला लागू नकोस हं, फसशील तू. सुहास बोलतो, नादाला तर तुम्ही कोणाच्या लागलायत? त्यावर चंदन बोलतो, नादाला तर तुम्ही कोणाच्या लागलायत हे अजून समजलं नाही तुम्हाला, कळेल कोण फसतंय आणि कोण सावरतंय. इकडे गॅरेजमध्ये शिवा गाडी दुरुस्त करत असते आणि बोलते, ए 8 नंबर पाना दे रे. शिवा बॅटरी शिवाला पाना देतो. परत शिवा बोलते, अरे 4 नंबर दे रे. तेवढ्यात तिथे भाऊ येतात. तेव्हा भाऊ शिवाला 4 नंबर पाना देतात. शिवा गाडी खाली असते त्याच्यामुळे शिवाला काही दिसत नसतं. शिवा बोलते, दे ना पटकन, काय चाललंय तुमचं आईच्या गावात? आणि बोलते, हा झालं, अरे स्टार्टर मार. तेव्हा डिप्पर खडबडत मारतो बोलतो. तेव्हा शिवा भाऊंना बघते आणि बोलते, भाऊ. तेव्हा भाऊ शिवाला हात देतात आणि शिवा उभी राहते. अहो तुम्ही काय करता इथे? आणि तुम्ही या या म्हणून भाऊंना आत बोलवते. तेव्हा भाऊ शिवाचा हात पकडतात आणि भाऊ शिवाला गळे लावतात.
मिठी मारतात भाऊ शिवाला आणि रडायला लागतात. तेव्हा शिवा बोलते, भाऊ काय झालंय? तेव्हा भाऊ बोलतात, शिवा मला जमलं तर माफ कर, मी अपराधी तुझा. मी तुला आशूसोबत लग्नाला तयार केलं, त्यामुळे त्याच्या पत्रिकेमुळे तसं करणं भाग पडलं आणि तूसुद्धा कुठलंही कारण न देता तयार झालीस. लग्न करून तू देसायांच्या घरात आली, प्रत्येकाची मनं जिंकण्याचा प्रयत्न करत राहिलीस. तुला एवढा त्रास झाला, एवढे आरोप केले, तरी पण तू जिद्दीनं सर्वांचा सामना केलास. शेवटी माझ्या मुलाने तुला घराबाहेर काढलं आणि मी ते नाही थांबू शकलो, मी काही करू नाही शकलो. शिवा, हे व्हायला नको होतं. शिवा, आशू आता त्या नेहाशी लग्न करायला तयार झाला, त्याने होकार दिलाय आणि आशूला पुढे करून सीताने माझ्याकडून वचन घेतले की मी या लग्नाला सहभाग होईल म्हणून. मला हे नाही बघत शिवा. त्यावर शिवा बोलते, भाऊ तुम्ही जरा शांत व्हा. बोलते, हे पाणी आणले कोणीतरी, जा. हे बघा भाऊ, 2 मिनटं शांत व्हा. आणि भाऊंना पाणी प्यायला देते. हे बघा, एकदम शांत व्हा आणि सगळ्यात पहिले हा विचार मनातनं काढून टाका की या सगळ्याला जबाबदार तुम्ही आहात. तेव्हा शिवा बोलते, भाऊ अहो तुम्ही माझं प्रेम मला मिळवून दिलं, तुम्ही मला तुमची मुलगी मानताना, मग मुलीवरचा विश्वास कमी पडतोय का? तेव्हा भाऊ बोलतात, शिवा पण या सगळ्या गोष्टी खूप पुढे गेल्या आहेत. तेव्हा शिवा बोलते, पण वेळ नाही ना निघून गेली. तेव्हा भाऊ बोलतात, तुला अजून अपेक्षा आहेत? तेव्हा शिवा बोलते, विश्वास आहे माझ्या प्रेमावर, आशू माझ्याकडे परत नक्की येणार भाऊ. त्यावर डिप्पर पण बोलतो, भाऊ शिवा बरोबर बोलते. तेव्हा भाऊ बोलतात, अरे तुमच्या लक्षात येत नाही, तो बोहल्यावर उभा आहे लग्नासाठी. त्यावर सायलेन्सर बोलतो, भाऊ भाऊ तो मंडपात जरी उभा राहिला ना तरी लग्न करणार नाही, कारण त्याला शिवाशिवाय कोणी सांभाळूच शकत नाही. त्यावर भाऊ पण बोलतात, खरं आहे, जिने बापाला सांभाळले मुलाला तर सांभाळणारच ना ती. आणि भाऊ हसतात. तेव्हा शिवा बोलते, ये बात, हेच हसू, हेच हसू मला तुमच्या चेहऱ्यावर नेहमी बघायचं आहे. भाऊ असेच हसत राहा खरंच, आणि अजिबात काळजी करू नका, काहीही होणार नाही. तुम्ही लागा तयारीला, सगळं नीट होईल. डिप्पर पण बोलतो, भाऊ तुम्ही लागा तयारीला, सनईचे सूर लागतील पण ते आशूसाठी नसतील. बाशिंग तयार राहील पण नवरदेव बोहल्यावर चढणार नाही. बॅटरी पण बोलतो, नवरदेव लग्नाला तयार असेल पण लग्नाच्या गाठी पुन्हा पुन्हा बांधल्या जाणार नाहीत. त्यावर भाऊंना पण विश्वास बसतो आणि तिथेच एपिसोड संपतो.